बंगाल फिरून आला, बाबा बंगाल फिरून आला रणात बंगल्या कंपनीवाला. बाबा बंगाल.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।
मित्रांनो, आता गोंधळ चालू झालाय, तुम्हाला गोंधळ दाखवतो, तर एन्जॉय करा. गर्दी बघ किती.
चला, रमेश शिर्के. हो नाव काय तुमचं? नाव मयुरीताई शिर्के. देव कसे नाचवते? कसे कसे? एकदम कॅमेरा डान्स करते. कॅमेरा नाही. मग
स्वप्नात आली बानुबाई देव झाला वेडा. स्वप्नात आली बानुबाई देव झाला वेडा. चंदनपुरी गेला चंदनपुरी गेला देव सजवून घोडा.
संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे असे गौरवजी किंग, संबळ सम्राट गौरवजी किंग यांचा संबळ सूर. मागे पण आवाज. वा रे वा! घे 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 घे. आहा. वा. वा रे वा!
टाळ्या वाजवा यांच्यासाठी. असं संगळ कुठं ऐकायला भेटणार नाही, तो फक्त गणेश भिसेच्या कार्यक्रमामध्ये भेटेल. सुरुवात झाली मागची नवरात्री सारखं बरं का. आपले उपसरपंच राजेश दादा शिर्के शिर्के यांच्याकडून अखंड दोनशे रुपयाचं पारितोषिक आला. आई जगदंबा त्यांना
तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवी वाजवी, मुरली वाजवी तो कान्हा कुंजवना, मुरली वाजवी तो कान्हा कुंजवना.
तुझ्यासाठी ए फक्त तुझ्यासाठी
आणि तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले,
तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले.
आणि तुझ्यासाठी धरिले एकादशी,
तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी धरिले एकादशी,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी राहिली उपवासी, तुझ्यासाठी धरिले एकादशी,
तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी धरिले एकादशी.
हर्षदी राधा राधा हर्षदी राधा हर्षदी राधा.
आई गंगावदेवी तू गावाची पांढरी, आई गंगावदेवी तू गावाची पांढरी, देवी तू गावाची पांढरी, आई गंगावदेवी तू गावाची पांढरी, या गावाची पांढरी, या गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ.
तेव्हा आनंदाने, तेव्हा आनंदाने.
आई गंगावदेवी तुझी निंदा जाणू केली, आई गंगावदेवी तुझी निंदा जाणू केली, गावदेवी तुझी निंदा जाणू केली, आई गंगावदेवी तुझी निंदा जाणू केली, निंदा केली.
तेव्हा आनंदाने
गावदेवीची कोणी गावदेवीची कोणी निंदा करायची नाही. काय होतं? अहो ज्यानं निंदा केली त्याला धाड उलटी झाली, ज्यानं निंदा केली त्याला धाड उलटी झाली, ज्यानं निंदा केली त्याला धाड उलटी झाली, ज्यानं निंदा केली त्याला धाड उलटी झाली.
खाली बसा, खाली बसा.
खाली बसा.
येऊ दे.
ए, आडवा हात केला.
होय, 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 होय. नाही, गावदेवी तर गावदेवी.
हा, खाली बसा, कृपया विनंती, खाली बसा रे.
बोलवणे कोणाला? बाकी खाली बसा. गावदेवी तर गावदेवी.
अय बसा खाली, खाली बसा.
दर्शन नंतर घ्या, दर्शन नंतर घ्या.
हॅलो,
गोंधळ बघायचे ना, दर्शन नंतर घ्या.
शिर्क्यांची वारी आल्याशिवाय बाहेरची वारी नाही.
येऊ दे, बाहेरचा आला तरी येऊ दे. शिर्के परिवार तुमच्या गोंधळामध्ये बाहेरची वारी.
जवळ बोलविलं
आनंदाने, आनंदाने, आनंदाने.
आडवा हात केला, बाळ गेला बघा जवळ बोलविला. आडवा हात केला, बाळ गेला बघा जवळ बोलविला.
देवा, कोणाला पुन्हा कमी लेखाचं नातं ना, तुमची पहिले ओळख द्या, मग ढकलाचा मान तुम्हाला आहे. चला इकडे ओळख द्या, त्या झाडाची चुकी काय नाही. बाबा बंगाल फिरून आला, बाबा बंगाल फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. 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 बंगाल फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. बंगाल फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रणात.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।